तर गाईज, आपण आलतो आज चिचा घ्यायला. हे बघा, आपण चीज खाल्लेलं आहे. हे बघा, तुम्ही पण खाल्ल्याच असं नक्कीच. ठीक आहे, सगळे घेत आहे. युवराज तर पहिलाच निघला. युवराज म्हणतोय चला लवकर, नाही तर ते बोला ना आपल्याला. हे बघा, तुम्हाला दाखवेन मी किती घेतलेलं आहे. मयूर बघा काय म्हणायला लागला रे. हम्म. एक दिवस मयूर अय
भाषा.
काय?
कुठे? अरे हाय यार मयूर. कडी कडीन चाल रे. हां, बरं जाऊन पाहू तिथं आहे का नाही.
जाऊन पोहोची जाऊ.
तर मित्रांनो, हे म्हणते आपण गट्ट्यात जाऊ, बघू तिथं मासे आहे का नाही. चल मग जाऊ. हे बघा, आम्ही आत्ताच याचा गाणं मयूरनं बघा किती घेतलं, मागून पुढून भरून घेतलं. आता कुठून जायचं रे? जागा आहे का? तर आता भेटूया आपण गट्ट्याकडे. गाईज, आम्ही इथं आलेलो आहे या गट्ट्यापाशी. बघा तर आता किती आटलेलं आहे. आता थोडाच गटरा राहिलेला आहे तो आणि खूपच मासे आहे त्याच्यामध्ये. नंतर आलं पकडू आपण त्यांना. किती छोटंसं झालेलं आहे आता, स्मॉल झालेलं आहे, म्हणजे त्याचं पाणी आटलेलं आहे उन्हाना. आता उन्हाळा पण चालू झालेला आहे, त्यामुळे हे हे बघा आता त्या रोजी इत इतकं पाणी होतं, पण आता आटलेलं आहे. चला आता तिकडे जाऊया आपण. मयूरनं बघा आत्ताच मसाला आणून दिला आम्हाला तिच्यासोबत खायला.
मसाला पण तोंडाला पाणी भरायला लागलं.
मीठ मसाला. हे बघा सगळेच खाता इकडे आम्ही चिचा, तुम्ही पण खा तुमच्याकडे असेल तर. हे बघा मस्त मस्त लागतो. मयूर तो दाना तांदूळ आला. तर आता आपण जाऊया ब्लॉक. तर आता आम्ही आज शनिवार आहे ना, आज आम्ही जाऊया आमच्या बाजारात. आम्ही तुम्हाला आमचा बाजार पण दाखवूया. चला तर आता आपण बाजारात जाऊया. या चिचीला मी ना खूप सारा मसाला लावेले आणि जे खाईन ना त्याला मिळेल माझ्याकडून फक्त पाच रुपये. चला सांगा कोण खातं लवकर. हे मयूर म्हणाला मी खातो. खरंच खाशील का पण?
खरं.
तर काय जीव आता खाऊ लागला पाच रुपयासाठी, खाऊन घ्या आता. आ तिखट लागलं, तिखट लागलं. तर काय यांना जितलेले आपले पाच रुपये. खरंच खाल्ला कोण ना असं? हे बघा हा खाऊन पण दाखवलं भाई डायरेक्ट. तिखट होत नव्हतं का? तर तुला पाच रुपये भेटून जाईन लवकर मायकून.
माझा.
एवढा मसाल्याचं खाल्लं काय ना तर याला तिखट पण लागलं नाही. एक चॅलेंज पण होतं आणि युवराजचं नाही नाकारम दिलं त्याला. तर आता आपण याला पाच रुपये देऊ. तर आम्ही आता घरून आणतो.
मित्रांनो, मी आता सोमला चॅलेंज देऊ लागलो. हे चिचीला लय मोठा मसाला लावून त्याला खायला देणार आहे.
आता मयूर मला चॅलेंज द्यायला लागला, बघू मग आता कोण जिततं. आणि अपाय तो म्या चॅलेंज म्या चॅलेंज जितलं ना तुम्हाला पाच रुपये आपले पीठ नील. अरे बा हे बघा किती घुसमळीला याला. अरे अरे. गेलो आज, गेलो गेलो गेलो. अरे अरे बाप इत अरे मला आता खाऊ घालू राहिला.
जरा आग.
हम्म. तर थुकून टाकला नाही तर इतका मसाला लागला होता, खूपच तिखट लागलं.
पाच रुपया रिटर्न पार्टनर आले.
आता आम्ही जाणार आहे गाईज म्हणजे बाजारामध्ये. आपला आज शनिवार आहे ना, आज आपला बाजार पण आहे. चला मग आता आपण जाऊया. आपला मयूर पण आले आपल्यासोबत. का झालं रे मयूर, का झाला? तर युवराजच्या हाताला लागलेला चिचा चालतो. कुठं लागला का रे? इकडं लागला तर रक्त निघत होतं. आणि मित्रांनो तुम्हाला मी पहिलं सांगून देतो, आतमध्ये ना दांगडा असतो काय, तुम्हाला आवाज येऊ नाही येऊ, पण पूर्ण व्हिडिओ बघा. चला मग आता आतमध्ये जाऊया आपण. आता इकडे गाड्या गुड्या असन, आता आतमध्ये जाऊया आपण आता. चला मग जाऊया. मयूर मस्त कॅमेरा गिमरा धरा आतमध्ये, कोणाला घाबरू नको, असं दाखवून घ्यायचं. सगळे चाललेलो आहे आम्ही. शुभम तर फोनमध्ये गुंग झाला आता. शुभम तर आपल्या ब्लॉगमध्ये येणं नाही आता, म्हणजे गेमिंगचे व्हिडिओ बनतोय. हे बघा काहीच चला आता मस्त मस्त बाजार आमचा. आतमधून पण पूर्ण दाखवूया तुम्हाला. आलेलो आहे आपण बाजारामध्ये. बघा आमचा बाजार इथे असा एवढा आहे. पली पण पलीकडून पण दाखवूया तुम्हाला. तर मग पूर्ण दाखवा.
मित्रांनो, आम्ही आलोय बाजार. हे बा,
चार दिवस
हे बा, इथं गुलाबजामुन, जिलेबी.
तर पुरा दाखवून दे इकडून असा पुरा दाखव. बघा आपला बाजार एवढा आहे सारा आहे. हे आपली बॅक साईड आहे. इकडे भांड्या गिंड्यात दुकान आहे आहे बघा. आता इकडे प्रचार चालू आहे. इकडे बघा, इकडे दुकान आहे सारे. हे बघ कपड्या गिपड्या दुकान आहे. गाईज आपला बाजार एवढा सारा आहे, तुम्हाला तर नक्कीच आवडला असेल तर मला तर माहीतच आहे. तर मित्रांनो आजचा ब्लॉग आपला एवढा, तर लाईक सबस्क्राईब करून जा. आणि मित्रांनो आज आपला चॅलेंजचा दहा दिवस झाले तरी आपल्याला एक पण सबस्क्राईब नाही आलं. तर मित्रांनो तुम्ही पण एक सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो आजचा ब्लॉग आपला एवढा, तर सबस्क्राईब करून जा. तर मिळूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.